नमस्कार मित्रांनो, Daily Life Express चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. कोणाला तरी गिफ्ट द्यायचे आहे, घरामध्ये सजावटीसाठी ठेवायचं लाकडी वस्तू पाहिजेत, लाकडाने बनवलेल्या गिफ्ट आर्टिकल पाहिजे तर बघा, हे मी तुम्हाला पत्ता व्हिडिओच्या शेवटी सांगतो कुठे भेटणार आपल्याला पुण्यामध्ये. एकदम कमी प्राईजमध्ये त्या सगळ्या वस्तू, जसे की तुम्ही बघताय फुलदाणी, हे मुखवास वगैरे, धनाडाळ, सोप वगैरे ठेवायचे वस्तू आहेत. हे बेलन, पोळपाट लाटणी, लहान मुलांना खेळण्याचे हे ज्वेलरी बॉक्स, वेगवेगळे पक्षी प्राणी बनवलेले आहेत लाकडापासून. तुम्ही गिफ्ट देऊ शकता किंवा घरामध्ये सजावटीसाठी ठेवू शकता. लहान मुलांना खेळण्याची खेळणी आहे तिथे. चपाती वगैरे पोळी ठेवण्याचे हे डब्बे आहेत, हे लाकडापासून बनवलेले. मसाल्याचा डब्बासुद्धा दिसतोय बघा तुम्हाला. आणि हे फुलदाणी बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, एकदम आकर्षक आहेत, खूप सुंदर आहेत. येऊन बघून जावा, कमी प्राईजमध्ये आहेत. असे जुन्या काळातले टेलिफोन वगैरे हे लाकडापासून बनवलेले आहेत. खूप सुंदर शोकेस शोच्या वस्तू आहेत. घड्याळ वगैरे हे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि Daily Life Express चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.